भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve साहेब माझ्यासोबत आहेत. दादा, निवडणुकीचा प्रचार खरं तर अंतिम टप्प्यात आला आहे असं म्हटलं तरी वेगळं ठरणार नाही, परंतु सध्या दोन मुद्दे या प्रचारात फार गाजत आहेत, एक तिजोरी आणि दुसरी लाडकी बहीण. कसं पाहता तुम्ही याकडे?
आणि आता लाडकी बहीण ही योजना तर आम्ही विधानसभेला जाहीर केली आणि या योजनेवर आमच्या विरोधकांनी टीका केली की भारतीय जनता पक्षानं ही योजना केवळ निवडणुकीपुरती आणलेली आहे. निवडणुका संपल्या आणि हे जर निवडून आले तर ही योजना बंद केल्या जाईल अशा प्रकारचा अपप्रचार त्यावेळेस केला गेला. परंतु आमच्या सरकारनं आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण ही योजना ही आमच्या लाडक्या बहिणीसाठी आणलेली आहे. सरकारच्या तिजोरीवर जरी कितीही बोजा पडला तरी तो आम्ही सहन करू आणि लाडक्या बहिणीला दरमहा 1500 रुपये आम्ही देऊ. मला असं वाटतं की भरभरून मतं महिलांनी आम्हाला दिले, आमचं सरकार आलं आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी बार बार आश्वासन दिलं की आम्ही लाडकी बहीण ही योजना बंद करणार नाही. अर्थात आत्ताही काँग्रेसचे लोक आमच्यावर टीका करतात म्हणून तो विषय चर्चेला येतो. आमच्या बाजूनं त्याला उत्तर दिलं जातं की लाडकी बहीण ही योजना ही आम्ही बंद होऊ देणार नाही आणि त्यामुळे ती चर्चा वर्तमानपत्रात, चॅनलमध्ये होती.
नाही, सध्या नगरपालिकेचा प्रचार सुरू आहे. महायुतीतलेच तिन्ही पक्षाचे नेते असं म्हणत, शिंदे सेनेचे नेते म्हणतायत की आम्हाला लाडक्या बहिणीचा आशीर्वाद मिळाला. त्यानंतर अजितदादा म्हणतायत की मत जरी तुमच्या हातात असलं, निधी माझ्या हातात आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणतायत की लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत. म्हणजे महायुतीतलेच नेते या संदर्भात.
हे बघा, आमचं सरकार तीन पक्षाचं आहे आणि तिन्ही पक्षामध्ये किमान आणि समान कार्यक्रम असतात आणि ज्यावेळेस किमान आणि समान कार्यक्रम असतात तेव्हा जो कार्यक्रम राबवला जातो राज्यासाठी तेव्हा त्या कार्यक्रमावर, त्या यशस्वी कार्यक्रमावर दावा सांगण्याचा तिन्ही पक्षाला अधिकार आहे. असं काही नाही आहे की अमुक एका व्यक्तीमुळं किंवा अमुक एकाच्या काळामध्ये ती योजना आली म्हणून त्यांच्या नावावरती लिहिल्या गेली असं नाही आहे. कुठलीही योजना जर राज्यामध्ये आणायची असेल तर संयुक्त सरकारच्या सर्व नेत्यांना एकत्र बसावं लागतं, त्याच्यावर चर्चा करावं लागते आणि चर्चेनंतर ती योजना अंमलात आणावं लागते. त्यामुळे या योजनेवर तिघांचा अधिकार आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं या योजनेचे जनक प्रमुख कोण आहेत, काय वाटतं तुम्ही?
अरे मी काय म्हणतो, भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष हे या योजनेचे जनक आहेत.
कारण त्याला कोण्या एका माणसाला त्याची ग्वाही देता येणार नाही. पण आज तारखेला देवाभाऊंनी पुन्हा एकदा आश्वासन दिलं आहे की मी तुमचा देवाभाऊ आहे आणि मी ही योजना बंद होऊ देणार नाही.
बरं, तिजोरीवरून जी वक्तव्य समोर येत आहेत त्याकडे तुम्ही कसं पाहता? तुमच्याच पक्षात लोक सांगतायत की आम्हाला मतदान करा, निधी कमी पडू देणार नाही, आमच्या तिजोरीच्या चाव्या आमच्याच हातात आहे. काय वाटतं तुम्हाला, कसं पाहता तुम्ही?
तेव्हा राज्याच्या चाव्या आणि तिजोरीच्या चाव्या खरं तर जनतेच्या हातात आहे आणि या तिजोरीवर सगळ्यात पहिला हक्क जर कोणाचा असेल तर तो या राज्यातल्या जवळपास 12 कोटी जनतेचा अधिकार आहे. आणि त्या तिजोरीच्या चाब्या ज्याच्या हातात दिल्या गेल्या ते आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. कोण्या एका समाजाला, कोण्या एका समूहाला, कोण्या एका गटाला पार्शलिटी करून कोणालाही पैसा दिला जात नाही. या राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, विभागाचा समतोल साधला जावा या दृष्टीनं त्या पैशाचा उपयोग होत असतो. आणि देवेंद्रजी फडणवीस 2014ला मुख्यमंत्री झाल्यापासून एक मधला 2-2.5 वर्षाचा काळ जर सोडला तर मला असं वाटतं की त्यांनी जो काही निधी दिला असेल तो निधी सर्व विभागाला, सर्व जाती धर्माच्या समूहाला योग्य प्रमाणात वाटप केलेला आहे. त्यामुळं निवडणुकीचा काळ जरी असला तरी काही एखाद्या विशिष्ट भागासाठी किंवा एक विशिष्ट समूहासाठी तो निधी दिला जात नाही.
निलेश राणे यांनी मालवणमध्ये एका भाजप कार्यकर्त्याच्या घरावर धाड टाकली, त्यामध्ये पैसे आढळून आले आणि त्यानंतर त्यांचेच बंधू मंत्री नितेश राणे हे त्या कार्यकर्त्याच्या भेटीला गेले. या भेटीवरून दोन्ही नेते आता आमने सामने आले आहेत, दोन भाऊ.
किंवा कोणाच्या घरात जाऊन त्याच्या घरामध्ये पैसा आहे हा हुडकून काढणं, त्याला काही <coughs> निवडणुकीसाठी उभा केलेला पैसा असं मानता येणार नाही. तो त्यांच्या व्यवसायातला पैसा असू शकतो.
बरं, याच प्रकरणानंतर रवींद्र चव्हाणांना प्रश्न विचारण्यात आला, तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, त्यावर त्यांनी असं म्हटलं की आम्हाला फक्त 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. कसं पाहता तुम्ही?
युती टिकवायची नाही. एक जबाबदार पक्षाचे पदाधिकारी म्हणून, प्रमुख म्हणून त्यांना त्याच्यावर जास्त भाष्य करायचं नाही. त्यामुळं त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलं आहे. त्यांनी चुकून काही बोलले म्हणजे चव्हाणांनी असं बोलावं आणि वातावरण दूषित करावं असं नाही आहे. 2 तारखेपर्यंत निवडणूक आहे, त्याच्यानंतर वातावरण शांत होईल, मग मी बोलेन असं त्याचा अर्थ आहे.
बरं, पण त्यांच्या सूचक विधानानं राज्यात सध्या चर्चा सुरू झालेली आहे.
चुकीची चर्चा आहे, निवडणुकीचा काळ आहे, या काळात अशा प्रकारच्या चर्चेला उधाण येत असतं.
मराठीत म्हणे त म्हणजे तपिलं. एक माणूस एक शब्द बोलला की त्याला 10,000 जोडले जातात, अशातला तो भाग आहे, असं काही नाही.
बरं, विधानसभेला जशी लक्ष्मी आली होती तशी आता सुद्धा येणार आहे असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे 1 डिसेंबरच्या रात्री तुम्ही
अरे गुलाबराव आज बोलले, मागच्या 5 वर्षापूर्वी मी पैठणला बोललो तर माझ्यावर केस झाली होती. लक्ष्मी येतच असते, लक्ष्मी येत असते. लक्ष्मी म्हणजे काय, पैसाच आहे का? लक्ष्मी आणि सरस्वती.
पण यावर विरोधक टीका करू लागले की हे मतदारांना आमिष दाखवतायत, प्रलोभन दाखवतायत.
लक्ष्मी म्हणजे माझं वाक्य पूर्ण होऊ देत नाही तुम्ही. हे आमिष नाही आहे, हे आमिष नाही आहे. लक्ष्मीचा उल्लेख केला याचा अर्थ पैसाच होतो असं नाही आहे. राजकारणातले शब्दप्रयोग आहे, त्यातला तो एक आहे.
पण विरोधक टीका करतात यावर.
विरोधकाचं कामच टीका करणं आहे. आम्ही 35 वर्षे टीका केली दुसऱ्यावर, आज आम्ही सत्तेत आहे, आज आमची जबाबदारी विरोधकावर देऊन टाकली आम्ही, करा टीका आमच्यावर. आता मी काही निवडणुकीला उभा आहे का? पण निवडणुकीत माझ्यावर टीका होती.
पण गुलाबराव पाटलांनी असं म्हटलंय की आपल्याकडे नगरविकास खाता आहे आणि इस खाते में माल है.
है, सही है, इस खाते में तो माल है, क्योंकि चुनाव तो नगर परिषद का है और ये नगर परिषद का डिपार्टमेंट वही है, अर्बन डिपार्टमेंट, पैसा तो है.
पण राष्ट्रवादीचे नेते सांगतायत की तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात आहेत,
तिजोरीच्या चाब्या मुख्यमंत्र्याच्या हातात आहे,
म्हणजे या दोन्हींकडे सुद्धा नाही असं म्हणणं.
असं नाही आहे. ते सुद्धा त्यातल्याच एक घटक पक्ष आहे आमचा. मी सांगितलं, स्पष्टीकरण दिलंय की धोरण ठरवताना तिघं एकत्र बसतात.
बरं, संविधानाला फासावर चढवणारे जल्लाद असं काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं.
त्यांनाही समजलं नसेल आपण काय बोलतो तर. संविधानावर फासावर कोणाला चढवलं? अरे संविधानाची मोडतोड जर सगळ्यात जास्त कोणा केली असेल तर या काँग्रेसवाल्यांनी केली. हां, 5 वर्षाची लोकसभेची मुदत 6 वर्षे करून घेतली. विरोधी पक्षाचे सारे लोक जेलमध्ये टाकले एका रात्रीमध्ये. वर्तमानपत्राचे सगळे विजेचे कनेक्शन कट करून टाकले आणि मानवी हक्कावर गदा आणली, सक्तीची नसबंदी केली आणि 20 पॉईंट प्रोग्राम जे ब्ल्यू प्रिंट अशा प्रकारचा एक कार्यक्रम काढला आणि लोकांना वेठीस धरलं. मला असं वाटतं की संविधानाची धज्जिया जर कोणावर जास्त उडवली असेल तर ती फक्त आणि फक्त काँग्रेसनं उडवली. 70-75 वेळेस हे केलं, घटनेत दुरुस्ती केली त्यांनी. हे काय सांगतात? आणीबाणी यांनी आणली देशामध्ये. आणीबाणी आणण्याचे सूत्र ठरले केव्हा आणल्या जाते म्हणून. बाहेरच्या शक्तीचा जर देशाला धोका असेल, नैसर्गिक आपत्ती मोठी आली असेल, सैन्यामध्ये बंडखोरी झाली असेल, अशाच आणीबाणी आणल्या जाते. काय तर म्हणजे आमच्या खिलाफ हायकोर्टाने निकाल दिला म्हणून आणीबाणी आणली आणि या देशातल्या नागरिकांचे सारे हक्क हिरावून घेतले. म्हणजे संविधानात धजे यांनी उडवल्यात आणि ते आमच्यावर आरोप करतात.
हर्षवर्धन सपकाळ बिचारे, त्यांनी अजून संविधानच वाचलं आणि ते काय बोलतील?
म्हणजे त्यांच्या आरोपांमध्ये काही दम नाही.
बिलकुल दम नाही.
बरं, सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार जे तुमचे जुने सहकारी, ते सुद्धा आता स्वबळावरती तर त्या ठिकाणी लढतायत आणि त्यांनी सुद्धा असं म्हटलंय की तिजोरीच्या चाव्या eknath Shinde साहेबांच्या हातात आहे. कसं पाहता तुम्ही तिजोरीवरून सध्या घमासान सुरू झालं?
असं आहे, हा प्रश्न तिसऱ्यांदा विचारतो तुम्ही एका मुलाखतीत. जे पहिलं उत्तर ते दुसरं राहीन माझं, ते दुसरं ते तिसरंच आहे. आता अब्दुल सत्तार, मी सांगितलं आहे आपल्याला की त्यांना म्हणा सिल्लोडमध्ये तुमच्या जवायाची बाहेरचे सगळ्यांची जवाई तिथं आलेत, खेड्यातले सगळे त्यांच्या समाजाच्या लोकांची नावं तिथं नोंदल्या गेलेत. एकदा SIR येऊ द्या आणि सगळे बाहेर जाऊ द्या, सत्तार साहेब आमचे मित्र आहेत, निवडणूकच लढणार नाहीत ते, निवडणूकच लढणार नाही. सिल्लोडवर राज्य करतात, त्याचं कारण आहे की जाती समीकरण तशा प्रकारचे विशिष्ट समाज तिथं जास्त असल्यामुळं ते तसं बोलतात. जर सिल्लोडच्या बाहेर येऊन उभं राहून पाहा म्हणा एखाद्या ठिकाणी, मग समजन तुम्हाला.
म्हणजे तुमचं आव्हान आहे त्यांना ते सत्तारांना
कोणाला काय आव्हान द्यायचं त्यांना?
बाहेर सिल्लोडच्या बाहेर.
त्यांना खुद, अरे त्यांना खुद कळतंय, महा हुशार माणूस आहे तो. त्यांना फक्त आणि फक्त सिल्लोड शिवाय कुठंही जिंकता येणार नाही, कारण सिल्लोडमध्ये एक विशिष्ट समूह आहे तिथं आणि त्याचा भाग तो आहे. आणि त्या ठिकाणी 16,000 मताची लीड द्यायला, 16,000ची काजीचं वरुड औरंगाबाद तालुक्यातलं, तिथल्या लोकांची नावं तिथं आहेत. भोकरदन तिथल्यांची नावं तिथं सिल्लोडला आहे. हे स्वतःच्या मतावर नाही जिंकत ते, बाहेरचे सगळे सासरे जवळी सगळे गोळा केले आणि आपल्या याच्यातले माणसं सामाजिक गणित जमवलं त्यांनी, त्याच्यामुळे ते जिंकतात. त्यामुळं त्यांचं आव्हान प्रति आव्हान 2,500 मत 2200 मतांना वाचले अरे यावेळेस. भाऊ पुढं
बरं, पुढचं समीकरण कसं असेल काय सांगा विधानसभेत?
कसलं 3.5 वर्ष पडलेत, आता तर समीकरण काय बांधायचं,
बरं, तुम्ही आता सांगतायत की भाजप ताकदवान पक्ष आहे, आपलीच सत्ता येणार, तुमचे नेते सांगतायत. जालना महापालिकेचं चित्र कसं असेल काय सांगता?
निवडणूक जाहीर झाल्यावर सांगेल.
कारण महापौर पदासाठी तुमचा उमेदवार कोणी जाहीर झालाय का? नव्यानंच कैलास गोरंट्याल तुमच्या पक्षात आले आहेत.
असं आहे, ही भारतीय जनता पक्ष आहे. आमच्यामध्ये उमेदवार जाहीर करण्याची एक पद्धती आहे. आम्ही इथून नाव शिफारस करून पाठवतो, 2-4 नावं, आणि आमचं पार्लमेंटरी बोर्ड असतं मुंबईमध्ये, पार्लमेंटरी बोर्ड आम्हाला नाव फायनल करून पाठवतं. ही भाजपची शिस्त आहे. त्यामुळं बेशिस्त पक्ष नाही आमचा, शिस्तबद्ध पक्ष आहे आमचा.
बरं, नगर परिषदेचं चित्र कसं असेल येणाऱ्या 3 तारखेला?
तिन्ही ठिकाणी आमचे नगरपरिषद निवडणूक, अंबड, परतूर, भोकरदन.
बरं, राज्यातलं चित्र कसं असेल?
राज्यात सगळ्यात मोठा पक्ष भाजप असेल.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve. राज्यात एक नंबरचा पक्ष जो आहे तो भाजपच असेल आणि जालना जिल्ह्यातल्या तीनही नगर परिषदेमध्ये आमची सत्ता येईल असा विश्वास देखील Raosaheb Danve यांनी व्यक्त केलेला आहे. Ramnath Dhakane, TV9 Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.